दुचाकी व चारचाकी वाहन चोरी करणारा एक आरोपी अटक, 22 वाहने जप्त. MIDC Kupwad पोलिसांची मोठी कारवाई. सांगली MIDC Kupwad पोलिसांनी दुचाकी व चारचाकी चोरी करणाऱ्या एका सराईत चोरट्याला अटक करून तब्बल 22 वाहने जप्त केली आहेत. जप्त केलेल्या वाहनांची किंमत 16,10,300 रुपये इतकी असून या प्रकरणात एकूण 20 गुन्हे उघडकीस आले आहेत. अटक आरोपीचे नाव फिरोज नबीलाल मुल्ला, वय 31 वर्षे, राहणार मानुगडे गल्ली, जुळेवाडी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. जप्त मुद्देमाल: एक चारचाकी मारुती सुझुकी इको, किंमत 4 लाख. 7 हिरो स्प्लेंडर मोटारसायकली, किंमत 3.5 लाख. 5 होंडा शाईन मोटारसायकली, किंमत 3,02,000. 4 हिरो पॅशन मोटारसायकली, किंमत 2 लाख. 1 रॉयल इनफिल्ड बुलेट, किंमत 1.5 लाख. 1 होंडा युनिकॉर्न, किंमत 75,000. 1 बजाज प्लेटिना, किंमत 40,000. 1 TVS Apache, किंमत 30,000. 1 हिरो HF deluxe, किंमत 45,000. रोख 300 रुपये. 6 वाहनांच्या चाव्यांचा जुडगा. एकूण किंमत 16,10,300 रुपये. कारवाई कशी उघडकीस आली? स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक फिरोज मुल्ला यांच्या मागावर होते. मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पाचवा मैल परिसरात सापळा लावण्यात आला. संशयित इसमाला अटक करून चौकशी केली असता गेल्या 4 महिन्यांत सांगली, मिरज, कुपवाड, कासेगाव, इस्लामपूर, कोल्हापूर, सातारा, सोलापूर आणि कर्नाटकातील विजयपूर परिसरातून दुचाकी, चारचाकी चोरी केल्याची कबुली त्याने दिली. या कारवाईत सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर व विजयपूर पोलीस ठाण्यामधील दाखल गुन्ह्यामधील वाहने जप्त करण्यात आली. कारवाईत सहभागी अधिकारी व अंमलदार माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, माननीय अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारावकर यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व त्यांच्या पथकाने ही कारवाई केली. पुढील तपास MIDC Kupwad police Thane करीत आहेत.